So hey guys, welcome back once again to another video. सगळ्यात अगोदर जे आहे तुम्हाला सगळ्यांना जे आहे गुड मॉर्निंग. आणि आजचा video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. असे कोणते कॅन्डिडेट्स आहे की ज्यांना जे आहे शिक्षक भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे किंवा कोणत्या प्रकारचं टेन्शन घ्यायलाच नाही पाहिजे तुम्ही, ठीक आहे. कोणते कोणते असे कॅन्डिडेट्स आहेत त्या संदर्भात माहिती सांगणार आहोत आपण या video मध्ये. म्हणजे ज्यांचा स्कोर कमी जरी असला की seventy, eighty, ninety, sixty, sixty five असा जरी स्कोर असला तरी सुद्धा शिक्षक भरतीमध्ये त्यांचा नंबर लागू शकतो. असे कोणते कॅन्डिडेट्स आहेत त्या संदर्भात या video मध्ये आपण माहिती बघणार आहोत. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर video ला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा आज थोडा video जो आहे तुम्हाला या video मध्ये असं नाही की बाकीचे विद्यार्थी लागणार नाही, बाकीचे विद्यार्थी सुद्धा लागणार आहे, पण हे हे जे विद्यार्थी आहेत यांना कमी जरी स्कोर असला तरी सुद्धा हे शिक्षक भरतीमध्ये जे आहेत लागू शकतात. त्याच्यामुळे यांच्यावर जास्तीत जास्त जे आहे आपण असे विद्यार्थी काढले की जे शिक्षक भरतीमध्ये कमी स्कोरवर सुद्धा लागू शकतात. मग बघूया कोणकोणते ते विद्यार्थी आहेत. सगळ्यात अगोदर बघा, आता काही विद्यार्थ्यांचा स्कोर जो आहे स्कोर कमी जास्त असू शकतो. काही विद्यार्थ्यांचा स्कोर एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर असा असू शकतो. काही विद्यार्थ्यांचा स्कोर एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस असा असू शकतो. काही विद्यार्थ्यांचा स्कोर शंभर, नव्वद, ऐंशी, सत्तर, साठ असा असू शकतो. आता मी तुम्हाला मेन गोष्ट सांगतो की कोणत्या स्कोरवाले जे विद्यार्थी आहेत किंवा असे कोणते विद्यार्थी आहेत ज्यांचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागणारच, ठीक आहे, कन्फर्म लागणार आहे, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले आहे याच्यामध्ये चार पाच कॅन्डिडेट्स आहे ज्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. बाकीच्यांनी नाराज व्हायचं नाही. रियालिटी जी आहे ती रियालिटी आपण सांगणार आहोत. रियालिटी कोणती आहे बघा. पहिली गोष्ट आहे वुमन रिझर्वेशन. ज्या ज्या फिमेल्स आहेत, वुमन रिझर्वेशन म्हणजे एखादी महिला आहे आणि जर समजा तिथे डी एड बी एड झालेलं आहे आणि जर दोन्ही टी ई टी पास आहे तर त्यावेळेस त्यांनी घाबरायचं नाही आहे. तुमचा स्कोअर कमी जरी असला तरीसुद्धा तुमचा वेगवेगळ्या ठिकाणी विचार होतो. आणि महिलांना जी आहे संधी असते शिक्षक भरतीमध्ये, तीस टक्के रिझर्वेशन आहे जवळपास, त्याच्यामुळे जास्तीत जास्त जागा महिलांना जातात, ठीक आहे. पहिले कॅन्डिडेट्स कोण आहे? वुमन. दुसरे जे आहे ते आहे आता बघा रिअलिटी आहे आणि तुम्ही ज्यावेळेस शिक्षक भरतीची यादी लागेल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला कळेल की हे विद्यार्थी जे आहेत कमी स्कोरवर लागले, ठीक आहे. दुसरा जो नंबर आहे तो आहे स्पोर्ट्स पर्सनचा. आता जे विद्यार्थी ज्यांनी स्पोर्ट्स पर्सन रिझर्वेशनला येस केलेला आहे, असे विद्यार्थी जे खेळाडू आहेत आणि ज्यांनी खेळाडू आरक्षणासंदर्भात जे आहे येस केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना कमी जरी स्कोर असला, तुमचा स्कोर किती असला, तुम्ही मला स्कोर नाही सांगितला तरीसुद्धा तुमचा स्कोर कमी जरी असला तरीसुद्धा तुम्ही शिक्षक भरतीमध्ये जे आहेत तुमचं भवितव्य आहे आणि तुम्ही शिक्षक भरतीमध्ये लागणार आहात, तशा प्रकारचं आरक्षण तुम्हाला आहे. तिसऱ्या प्रकारचे कॅन्डिडेट्स, ठीक आहे. थर्ड कॅन्डिडेट जे आहेत ते आहेत एक्स सर्व्हिसमॅन, माजी सैनिक जे आहेत ते माजी सैनिकांच्या जागा ज्या आहेत मागच्या वेळेसुद्धा रिक्त राहिल्या होत्या आणि यावेळेसुद्धा माजी सैनिकांचे उमेदवार माजी सैनिक जे उमेदवार आहेत ते कमी आहेत. त्याच्यामुळं माजी सैनिक जे उमेदवार आहेत तुमचा स्कोअर कमी जरी असला, कितीही असला तुमचा स्कोअर शंभरच्या आतमध्ये ऐंशी, नव्वद, सत्तर, पंच्याहत्तर असा जरी स्कोअर असला तरीसुद्धा जो आहे तुम्ही लागू शकता शिक्षक भरतीमध्ये. त्याच्यामुळं बिंदास राहा, तुम्ही सुद्धा जे आहे शिक्षक भरतीमध्ये इन आहात. नंतर आहे अंशकालीन कर्मचारी. अंशकालीन कर्मचारी म्हणजे काही असे उमेदवार आहेत ज्यांनी अंशकालीन कर्मचारीचं जे आरक्षण आहे किंवा अगोदर सर्व्हिस केलेले आहे आणि ते अंशकालीन कर्मचारीमध्ये मोडतात आणि त्यांनी त्याच्यामधूनच फॉर्म भरला होता tait परीक्षेचा, अशासुद्धा उमेदवारांना जे आहे शिक्षक भरतीमध्ये स्थान असणार आहे. मी सांगितलं वुमन जे आहेत किंवा फिमेल जे आहेत, फिमेल महिला, नंतर स्पोर्ट्स, नंतर एक्स सर्व्हिसमॅन, नंतर अंशकालीन आणि आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यात शेवटी आहे हँडिकॅप. आता तुम्ही म्हणसाल हँडिकॅप कोणते आहे, तर हे सगळ्यात शेवटचे आहे का? मग प्रोजेक्ट अफेक्टेड, भूकंपग्रस्त, धरणग्रस्त हे लागणार नाहीत का? तर त्यांनासुद्धा आरक्षण असताना ते सुद्धा लागणार, पण त्यांचा merit जो आहे तो थोडा हाय जाऊ शकतो, त्यांनासुद्धा संधी आहे. आणि फक्त हँडिकॅप जे आहेत, हँडिकॅप विद्यार्थी जे आहेत त्यांचा स्कोअर कमी जरी असला तरीसुद्धा ते लागू शकतात. आणि त्याच्यामध्ये सुद्धा टाईप्स आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत हँडिकॅप पर्सन जे आहेत ते. त्याच्यामुळे मी जे सांगितले तुम्हाला हे असे विद्यार्थी आहेत ज्यांचा स्कोअर शंभरपेक्षा कमी जरी असला तरीसुद्धा हे शिक्षक भरतीमध्ये लागणार. स्पोर्ट पर्सन्स, अंशकालीन, नंतर एक्स सर्व्हिसमॅन, नंतर हँडिकॅप आणि नंतर महिला किंवा वुमन ज्या आहेत त्या. तर अशा विद्यार्थ्यांना जे आहे स्कोअर कमी जरी असला तरीसुद्धा हे शिक्षक भरतीमध्ये लागणार आहेत. त्यांच्यामुळे यांच्यासाठी जे आहे स्पेशल रिझर्वेशन आहे. आणि बाकीचे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी सांगून देतो एक गोष्ट. आता जे बाकीचे उमेदवार आहेत ते विचार करतील की आम्ही लागणार किंवा नाही लागणार, तर बघा तुमचा स्कोअर जो आहे तो तुमचा स्कोअरच तुम्हाला ठरवून देणार आहे. जर तुमचा स्कोअर समजा एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीसच्या समोर आहे किंवा एकशे चाळीसच्या समोर आहे तर त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे शिक्षक भरतीमध्ये तुमचं स्थान अबाधित आहे, तुम्ही लागू शकता. नंतर जे एकशे वीस, एकशे तीसच्या आसपास आहे आणि ज्यांनी दोन्ही टी ई टी पास केलेली आहे आणि ज्यांनी पेपर एक पेपर पास केलेलाच आहे टी टीचा, सोबत सोबत डी एड आहे आणि बी एड आहे, असे विद्यार्थीसुद्धा शिक्षक भरतीमध्ये लागू शकतात. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा स्कोअर शंभर किंवा शंभरच्या आसपास आहे, एकशे दहा, एकशे पाच किंवा एकशे सात असा जो स्कोअर आहे ज्या विद्यार्थ्यांना, त्यांनी मात्र प्रोजेक्ट अफेक्टेड कोणत्या ना कोणत्या प्रकारचं समांतर आरक्षण घेतलेलं पाहिजे. आणि त्यासोबत सोबत तुमचा जो आहे कशा ना कशा प्रकारे जे आहे एखादी गोष्ट अशी पाहिजे तुमच्याजवळ ज्याद्वारे तुम्ही जे आहे तुम्हाला रिझर्वेशन असेल किंवा तुम्हाला आरक्षण असेल किंवा तुम्ही फिमेलमध्ये मोडत असाल किंवा असे कॅन्डिडेट्स जे सिलेक्ट होऊ शकतात. तर या video मध्ये एवढंच मला सांगायचं होतं की बुवा असे कोणते उमेदवार आहेत जे जास्तीत जास्त सेफ झोनमध्ये आहेत. ठीक आहे. तर हा video त्या संदर्भातच होता. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी नाराज व्हायचं नाही आहे. जागा आल्यानंतर आपण जागा आल्यानंतर जास्तीत जास्त जागा आल्या तर प्रत्येक जास्तीत जास्त अभियोधारकांना न्याय मिळणार आहे किंवा काय म्हणतात त्याला संधी मिळणार आहे एक प्रकारची शिक्षक होण्यासाठी. त्याच्यामुळे जे आहे आता जागा आल्यानंतर तुमचा जो स्कोअर आहे तो स्कोअर फक्त तुम्हाला माहीत आहे आणि तुमच्या स्कोअरनुसार तुम्ही ॲनालाइज करू शकता. तुमचा जो स्कोअर आहे तुम्ही तुम्ही काय करायचं आहे, तुमचा स्कोअर बघा अगोदर किती आहे, एकशे पंधरा आहे, एकशे दहा आहे, एकशे बारा आहे, एकशे वीस आहे. त्यानुसार तुम्ही बघा की तुमच्या कास्टमध्ये किती जागा, तुमच्या कास्टसाठी किती रिझर्वेशन आहे, तुमच्या कास्टमध्ये किती उमेदवार आहे आणि तुमचा नंबर लागणार किंवा नाही लागणार. ठीक आहे. सो I hope हा जो video आहे तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर video ला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या video मध्ये. तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye.